नमस्कार, मी रवीना आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की रांगोळीपासून मॅट कशी तयार करायची. ही रियुजेबल मॅट आहे, तुम्ही याला वॉश करू शकता आणि डेकोरेशनसाठी पण ठेवू शकता. तर चला मी तुम्हाला दाखवते की ही तयार कशी करायची ते. तर पहिल्यांदा मी बॉर्डर तयार करून घेते. तर अशा पद्धतीने मी बॉर्डर तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी बॉर्डर करून घेतलेली आहे. तर मी आतून फिलअप कसं करायचं हे मी तुम्हाला
सांगते.
तर अशाच पद्धतीने तुम्ही बाकीच्याही जागा फिलअप करून घ्या. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या जागाही फिलअप करून घेऊया. माझा पिवळा कलर आतून फिलअप करून झालेला आहे. आता मी लाल कलर आणि ग्रीन कलर फिलअप करून तर माझं हे सगळं चिटकवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर कॉम्बिनेशन वगैरे दिसतं हे. तर अशाच नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसाठी Ravina's Daily Vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.